जंजिऱ्याच्या सिद्दीचा रयतेला खूपच उपद्रव होत होता. सिद्दीच्या आक्रमक वृत्तीला पायबंद घालण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्रात पद्मदुर्गाची तर किनाऱ्यावर सामराजगडाची उभारणी केली. जंजिऱ्यावरील मोहिमांसाठी मराठ्यांचा तळ या किल्ल्यावर पडत असे. शिवरायांनी व्यंकोजी दत्तू यांना फौजीनिसी पाठवून राजापुरीच्या आसपासचा प्रदेश जिंकून घेतला व डोंगरात सामराजगड बांधला. सामराजगड बांधल्यापासून तो सिद्दीच्या डोळ्यात खुपत होता. तो घेण्यासाठी सिद्दीने आपल्या निवडक सैनिकामार्फत गडाभोवतीच्या माडांच्या झाडांना तोफा बांधून किल्ल्यावर मारा केला, पण तोफा झाडावरून खाली पडून सिद्दीचे अतोनात नुकसान झाले. अकरा फेब्रुवारी सोळाशे एकाहत्तर या होळीच्या दिवशी जंजिऱ्याच्या मोहिमेवर निघालेल्या शिवरायांचा मुक्काम रायगडापासून नऊ किलोमीटर अंतरावर होता. यापूर्वी सामराजगड जिंकण्याचा बेत सिद्दीने करून सिद्दी खैरातने एका बाजूने तर सिद्दी कासिमने दुसऱ्या बाजूने किल्ल्यावर हल्ला चढविला. होळीच्या रंगात बेसावध असलेल्या मराठी सैन्याने या दुहेरी हल्ल्यास प्राणपणाने प्रतिकार केला. इतक्यात दारू कोठाराचा स्फोट होऊन दोन्ही बाजूंची प्रचंड सैन्यहानी झाली व गड सिद्दीच्या ताब्यात गेला. या स्फोटाच्या आवाजाने महाराज जागे झाले. जासूसामार्फत सामराजगडाची बातमी कळाल्यानंतर त्यांनी जंजिऱ्याची मोहीम रद्द केली. मुरुड व राजापुरी यांच्यामध्ये असलेला हा किल्ला दंडा राजपुरी या नावाने ओळखला जातो. गडाच्या समुद्राकडील बाजूस एक कोरडा बांधीव तलाव दिसतो. किल्ल्याची तटबंदी ढासळलेली आहे. तटबंदीत बुरुजांचे अवशेष आढळून येतात. सामराजगडावरून जंजिरा व पद्मदुर्ग नजरेस पडतो.